मित्रांनो, मथुरची शर्यत झालेली आहे. चला पाहूया कोण नक्की विन झालेलं आहे या शर्यतीमध्ये.
जोरदार गाडी आणि विनायक उसाटणेकरांनी
पब्लिक पाहू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, व्हिडिओ लास्टपर्यंत पा पाहूया. शर्यत झालेली आहे मथुरची, नक्की निकाल कुणाच्या साईडने आहे, मथुर जिंकलेला आहे का पाहूया.
मैदान खाली काढा, मैदानाच्या आतमध्ये येऊ नका. गाड्या लवकर मागून गाडी येते, मैदानाच्या आतमध्ये येऊ नका कोणी.
चला,
देशात मध्ये येऊ नका, सहकार्य करा, समर्थकांना विनंती आहे.
हे पहा पब्लिक आणि हा मैदान पाहू शकता मित्रांनो, खूप छान असं नियोजन आहे.
हो नका नाही आतमध्ये. देवीचं पडला कोणतं आपण नाव सांगा ना.
हे पहा, आणि खूप सारे बैल सुद्धा आलेले आहेत मित्रांनो.
हाल चंद्रकांतजी ठाकरे, वेणगाव पंचायत समिती विभाग प्रमुख यांचा. चला जाताना तीन गावात तालुका मथुर महिला कडा आपण बामण डोंगरे यांची महिला खाली गेलेली. चला चला आजिवलीवाले आपण जरा कमेंट्री बॉक्स मध्ये आजिवलीवाले आजिवलीवाले
मथुरला पाहू शकता, आपल्या समोर मथुर आहे आता आणि खूप मोठी बिनजोडची प्रेक्षणीय लढत होणार आहे थोड्याच टायमात.
त्यांना या ठिकाणी अर्धा गोटा दहा हजारावरती जोर झालेला आहे. ओम साईराम प्रसन्न मनीष फडके पडले.
पाहू शकता मथुरला. हे पहा मित्रांनो मथुर.
आणि विनायक पटेल आपलं देखील हार्दिक स्वागत आहे.
थोड्याच वेळेला शर्यत सुद्धा पाहायला मिळणार आहे मित्रांनो.
टीपी बैलांचे मालक आपलं हार्दिक स्वागत.
पब्लिकला पाहू शकता,
पुन्हा एकदा विनंती करतोय, सर्व कमिटीचे सदस्य आपण सुट्टीच्या ठिकाणी खाली जायचं आहे.
खूप मोठी प्रेक्षणीय बिनजोड पाहायला मिळणार आहे मित्रांनो थोड्याच वेळात.
नंदराज इकडे जरा.
परत गाडी आल्यावर बिंजोड मैदान चालू होतं.
पाहू शकता मत शर्यत पाहण्यासाठी, मथुरची शर्यत पाहण्यासाठी किती गर्दी झालेली आहे इथे पाहू शकता. आणि या थोड्याच वेळात आपल्याला शर्यत सुद्धा पाहायला मिळणार आहे आणि ती शर्यत आपल्याला शॉर्ट व्हिडिओ मध्ये पाहायला मिळणार आहे मित्रांनो.
वो ससुर भी क्या जिसमें साली ना हो, वो बैलगाड़ा का छेड़ी थी क्या जिसमें राड़ा ना हो, दिनेश घाटे के लिए ये ताली ना हो. ओके, बघा छोटं गीत केलंय. बैल शर्यतीचा गाडा आज होणार इथे हा राडा. भांडण करायचे ना गाड्यामध्ये नंबर काढतात त्यांच्यासाठी शर्यतीसाठी. बैल शर्यतीचा गाडा आज होणार इथे हा राडा. एकच वादा आमचा दिनेश दादा, कुणी लागायचा नाही दिनेश दादाच्या नादा.
आताच्या शर्यतीमध्ये डावी साईडला
का आज आयुष्यात पहिलाच बघतोय असा कधी.
मथुरची गाडी लागलेली आहे, पाहू शकता पब्लिक, पाहू शकता मित्रांनो. चला पाहूया मथुरची शर्यत झालेली आहे, पाहूया कोण जिंकलेला आहे. अख्खा स्टेडियम खाली झालेला आहे मित्रांनो. फक्त आणि फक्त मथुरची शर्यत पाहण्यासाठी सर्वजण उभे होते. चला पाहूया. ही पब्लिक पहा, खालापूर केसरीमध्ये मथुर विन झालेला आहे मित्रांनो. पाहू शकता पब्लिक मथुरला पाहायला, पाहू शकता मित्रांनो.
प्रेक्षक पाहू शकता.